आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर प्रशालेचं वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये पार पडला. यामध्ये आपली संस्कृती आपला अभिमान या उक्तीप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व सणांची ओळख करून देत स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना देण्यात आली. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे विश्वस्त तसंच सिद्धेश्वर प्रशालेचे पालक सदस्य माननीय श्री भीमाशंकर पटणे उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रशालेचे दोन हजार सालचे माजी विद्यार्थी मयूर बासुतकर, जे आता मर्चंट नेव्ही ऑफिसर म्हणून कार्यरत आहेत, यांची उपस्थिती होती. यांच्यासोबतच श्री सिद्धेश्वर देवस्थानचे सन्माननीय विश्वस्त विलास कारभारी, ज्येष्ठ विश्वस्त तथा ऑफिस सेक्रेटरी नीलकंठ कोनापुरे, श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण संकुलाचे समन्वयक तथा प्रशालेचे मुख्याध्यापक संतोष पाटील, सिद्धेश्वर कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका संगीता गोटे, पर्यवेक्षिका सुनीता वाले, पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा ज्योती स्वामी, यंदाचे आदर्श विद्यार्थी सिद्धेश्वर किशोर लादे, समर्थ विश्वनाथ तमशेट्टी, रेवती गुरुनिंगप्पा हुल्ले आदींची उपस्थिती होती.
शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचे महात्म्य सांगणारे पुस्तक, त्याचबरोबर बुके अशा आदरणीय आप्पांचा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भीमाशंकर पटणे आप्पा यांचा सत्कार संपन्न हो. आप्पांबद्दल एक विशेष सांगायचं म्हणजे आम्ही आप्पांना जवळ आप्पा हे सिद्धेश्वर देवस्थानचे ज्येष्ठ विश्वस्त आहेत, ऑफिस सेक्रेटरी आहेत आणि करंजकर शाळेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. अशा यांचा सत्कार पटणे आप्पा यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचं आहे.
तुमच्याच ठिकाणी म्हणजे सर्व विद्यार्थ्यांपैकीच याच खुर्चीवर बसणाऱ्यापैकी मी एक आज या ठिकाणी उभा राहून स्वतःच्या शाळेचा प्रमुख पाहुणा म्हणून तुमच्या समोर उभा राहून बोलतोय. यापेक्षा मोठा आनंदाचा क्षण माझ्यासाठी असूच शकत नाही. प्रथमतः शाळेचा <clears throat> मी खूप खूप आभार मानतो की ज्यांनी मला प्रमुख पाहुणे म्हणून इथे येण्याची संधी दिली आणि पुन्हा एकदा माझ्या शिक्षकांना वंदन करतो.
समारंभाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या शुभहस्ते ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आणि संस्थेचे आधारवड कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. या मंगलप्रसंगी सहशिक्षिका तृप्ती कुलकर्णी आणि मीनाक्षी हनगंडी यांनी श्री सिद्धरामेश्वरांचं वचन गायन करून वातावरण निर्मिती केली. प्रशालेचे उपमुख्याध्यापक राजकुमार उंबरजे यांनी यावेळी मान्यवरांचं स्वागत करत कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं.
वार्षिक स्नेहसंमेलनाच्या उपकार्याध्यक्षा प्रमोदिनी स्वामी यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला. मान्यवरांच्या सत्कारानंतर प्रशालेतील आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त उपमुख्याध्यापक राजकुमार उंबरजे, शिवानंद हिरेमठ, संजय कुमार कोरे, लक्ष्मण गुरव यांचाही गौरव करण्यात आला. या स्नेहसंमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती आणि प्रत्येक महिन्यामध्ये साजरे होणारे सण गाण्यामधून दाखवण्यात आले. या सादरीकरणानं प्रेक्षक भारावून गेले होते.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते. हर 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 हर.
यावेळी गाण्यांचं निवेदन विद्यार्थ्यांनीच केलं. या संपूर्ण समारंभाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख रवींद्र कबाडे यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार पर्यवेक्षक विनोद बिराजदार यांनी मानले. श्री सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष तथा शालेय शिक्षण समितीचे चेअरमन धर्मराज काडादी, ज्येष्ठ विश्वस्त गंगाधर कुमठेकर, प्रशालेचे पालक सदस्य भीमाशंकर पटणे, तसंच मल्लिकार्जुन कळके, गुरुराज माळगे, प्राध्यापक डॉक्टर राजशेखर येळीकर, प्राध्यापक सी बी नाडगौडा आदी मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या वार्षिक स्नेहसंमेलनास सुमारे एक हजार पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. अशा पद्धतीनं उत्साहपूर्ण वातावरणामध्ये स्नेहसंमेलनाचा हा समारंभ संपन्न झाला.
विश्वस्त श्री नीलकंठप्पा कोल्हापुरे सर, त्याच्यानंतर श्री कारभारी अप्पा, त्यानंतर इथे उपस्थित सर्व मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालकवर्ग व सर्व उपस्थित लोक. आज या पारी स्नेहसम सिद्धेश्वर प्रशालेच्या स्नेहसंमेलनाला गर्दी पाहिली तरी बसायला सुद्धा जागा नाही आहे, एवढी मोठी गर्दी झालेली आहे. म्हणजे शाळेचं जे आज कौतुक आपण करतो की बाबा ही शाळा आज सिद्धेश्वर प्रशाला पंचायत आहे आणि एक उत्तरोत्तर म्हणजे नुसता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण हे ठीक आहे इथंपर्यंत, पण वरचेवर प्रगतीपथावर असलेली एक ही एक शाळा आहे आणि नावाजलेली एक जुन जुन्या काळातली अशी एक शाळेचं कौतुक आहे. त्यांनी घडवलेलं असतं, त्यांनी मेहनत घेतलेली असती, त्यामुळे एवढं मोठे स्थानापर्यंत ते पोचलेलं असते. आज आपल्या शाळेनं सुद्धा हेच आपण प जोपासलेलं आहे की कुठलेही एक पंधरा ऑगस्ट असो, अगर सव्वीस जानेवारी हे जे राजकीय हे आहेत आपले दोन सण, तर झेंडावंदनला आपण काय करतो की आपल्या मुलांनाच बोलवतो, मुलांना मुलींना किंवा कोण का असेना, की मोठ्या पदापर्यंत पोचलेले पाहिजे आणि आपल्या शाळेतून त्यांनी शिकलेले पाहिजे. ते प सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्यांना बोलवून त्यांच्या हस्तेच ते झेंडा वगैरे वंदन करायला लावतो, हे फार महत्त्वाचं आहे. तर एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.